नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज सकाळी सकाळी पाऊस येत आहे आणि शेळ्या बघा पावसात कशा चरत आहेत. पावसात गवत तर काही खात नाहीत त्या, पण मुगाच्या शेंगा आहेत, मग त्या खात आहेत त्या. तुमच्या काय आहे का पाऊस? कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं आहे वातावरण? मक्का पूर्ण ढगाळ वातावरण आहे. आता जरा पाऊस कमी झालेला आहे. कसे शेळी? कसं आहे मग? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.